केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ आपच्या कार्यकर्त्यांचे आंदोलन. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना उत्पादन शुल्क धोरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सक्तवसुली संचालनालयाने अटक केलेली आहे. त्यामुळे देशभरासह ठाण्यात देखील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर रस्त्यावर उतरून आम आदमी पार्टीने भाजपच्या विरोधात घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन केलंय. केजरीवाल यांना जेलमध्ये टाकल्यास आम्ही देखील जेल भरो आंदोलन छेडणार असल्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. Bureau report, Tej Marathi news.
में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके काम करो, काम करो, काम करो. नरेंद्र मोदी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. हम सब, हम सब ऊपर, ऊपर, हम सगळे, हम सब.
ईडी सरकारने नवव्या समननंतर सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की बावीस तारखेपर्यंत निकाल रोखला होता, तरीसुद्धा अ, सुडाच्या राजकारणाच्या हिताने अ, हेतूने या लोकांनी, ईडी सरकारने रात्री अरविंद केजरीवाल यांच्या मुख्यमंत्री निवासात जाऊन त्यांना अटक केलेली आहे. त्यांना जबरदस्तीने अटक करण्यात आलेली आहे. त्याचा निषेध म्हणून आज भारतभर आपण मोर्चा काढतो आहोत. आज मोर्चा काढतो आहोत. ज्या व्यक्तीने, ज्या मुख्यमंत्र्यांनी, अशा तीन तीन नेते आमच्यावर, अ, संजय सिंग आहेत, अ, सत्येंद्र जैन आहेत, मनीष सिसोदिया आहेत आणि आज स्वतः स्वतः अरविंद केजरीवाल ह्यांनी गोरगरीब जनतेला मोफत सुविधा दिलेल्या आहे.
दिनेश ठाकूर.
या ठिकाणी त्यांनी मोफत शिक्षण दिलेलं आहे, मोफत आरोग्य दिलेलं आहे, मोफत पाणी दिलेलं आहे. या सुविधा मोफत दिला, मोफत आरोग्य, शिक्षण शिक्षण सर्व सुविधा मोफत दिल्यानंतर अशा व्यक्तीला जर बी जे पी सरकार सुडाने जर राजकारणातून हटवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करत आहे, हे चुकीचं काम त्यांनी केलेलं आहे. कारण मोदी सरकार, बी जे पी सरकार ही पूर्णपणे घाबरलेली आहे. जर अरविंद केजरीवाल यांनी भारतभर दौरे केले तर यांचे नाके नऊ येणार आहेत. हे घाबरलेलं घाबरलेल्या अवस्थेमध्ये काय करायचं काय नाही यांना सुचत नाही. त्यामुळे आपण म्हणतो की विनाशकाले विपरीत बुद्धी हा परिणाम आजचा आहे. भारतभर लोकांच्या मनामध्ये अरविंद केजरीवाल आहे, परंतु हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन बी जे पी सरकार, मोदी सरकारने लोकांना भुरळ घातलेली आहे. कुठल्याही प्रकारची सुविधा दिलेली नाही. मला एक प्रश्न करायचा आहे, अठ्ठ्याहत्तर पर्सेंटच्या जवळपास या भारतामध्ये हिंदू आहेत. कुठलीही वस्तू महाग झाली, पेट्रोल महाग झालं की सर्वात पहिला हिंदू मरतो. र- भाकरी भाकरी महाग झाल्या, गहू महाग झाला, हिंदू मरतो. मग काय केलं हिंदूसाठी या मा- नरेंद्र मोदीने, या मोदी सरकारने काय केलेलं आहे? जर तुम्ही हिंदू लोकांसाठी करतो करताय तर सर्वप्रथम जर कुठली महागाई वाढते तर हिंदू मरतो. हा हिंदू कोण सांभाळतोय तर केजरीवाल सांभाळतायत. कारण जेवढा जास्त फायदा अरविंद केजरीवाल हिंदू लोकांना करतायत, अ, मोफत सुविधा. जर एक गरिबाचा मुलगा आज आपण बघतोय म्युन्सिपाल्टी शाळेमध्ये जाऊ शकत नाही आहे, आपण पोट आई बहिणी पोटाला मारून मुलाला प्रायव्हेट शाळेत टाकतात, तर ते अरविंद केजरीवालनी फॉर्म्युला चेंज केलेला आहे की तुम्ही प- स- सरकारी शाळेत जर तुम्हाला टाकायचं नसेल तर प्रा मी सरकारी शाळेला पूर्णपणे प्रायव्हेटसारखं करतो आणि ते त्यांनी करून दाखवलेलं आहे. कारण कामाचं राजकारण त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे आज बी जे पी सरकार घाबरलेली आहे आणि पूर्णपणे तानाशाही त्यांनी केलेली आहे.
आज केजरीवाल केजरीवाल म्हणजे एक व्यक्ती नाही आहे, केजरीवाल म्हणजे एक विचार आहे आणि तो विचार आहे की मूलभूत गरजा ज्या जनतेच्या केजरीवाल सरकारने दिल्लीमध्ये केल्या त्या पंजाबमध्ये केल्या. अरविंद केजरीवाल जेव्हा तीन वेळा दिल्लीत जिंकून आले तर ती दोन कोटी लोकांसाठी वीज, पाणी आणि महिलांची सुरक्षा, विजेचं पंच्याहत्तर टक्के विजेचं बिल हा शून्य. बऱ्याचशा भ्रष्टाचारमुळे त्या आम आदमी पार्टी ही ओळखल्या जाते. तिथे भ्रष्टाचार हा शून्य झालेला आहे. तिथे जो काम कर्मचारी होता, जो भ्रष्ट होता, लोकांकडून पैसे घेत होता आणि त्याच्यामुळे त्यांचे कामं होत होते, अरविंद केजरीवाल सरकारने हे पूर्ण त्या दिल्ली राज्यामध्ये केलं आहे. त्याच राज्यामध्ये करताना त्यांनी पंजाबमध्ये सुद्धा केलेले आहे. पंजाबमध्ये आणि दिल्लीची जी क्रांती पाहून जनतेला विश्वास झाला की अरविंद केजरीवालच हा जनतेचा एकमेव नेता आहे, जो शुभ सब लोकांचा हा विचार आहे की जो देश घडू शकतो त्या देश घडवणेवाल्याला आज हत्या करण्याचा बी जे पी सरकार ईडीच्या खांद्यावर बंदूक ठेवून जे कार्य करतात, अरे हिंमत असेल बी जे पी सरकारने सोडून दाखवा आणि इलेक्शनमध्ये जिंकून दाखवा. अरे आज कोणाला घाबरतच असेल तर आम आदमी पार्टी अरविंद केजरीवालला तो आवाज आहे जनतेचा आणि जनतेचा आवाज कधीही कोणी हत्या करू शकणार नाही. म्हणून महिलांनी, इथल्या नागरिकांनी महाराष्ट्रामध्ये जसे ईडी लागले आणि त्यांच्या बी जे पीच्या आतमध्ये घुसून म्हणजे आता मांडीला भांडी घेऊन बसलेले आहे जे अजित पवार, नारायण राणे, अजून कोणी कोणी, एकनाथ शिंदे, खोके सरकार, अरे होश में और होशमध्ये या येणाऱ्या तुम्हाला निवडणुकीमध्ये नाही तुम्हाला आम आदमी पार्टीचे कार्यकर्ता नाही निवडून देणार ना. ही आम आदमी पार्टीची लढाई नाही आहे, ही देशातल्या प्रत्येक नागरिकाची आहे आणि बी जे पीच्या विरुद्धात आहे. लक्षात ठेवा देशवासींनो, हा पक्षाचा नाही उमे मुख्यमंत्री गेला, देशाचा राजधानीचा मुख्यमंत्री गेला आणि देशाची राजधानी दिल्लीच्या मुख्यमंत्रीला अशी हालत करनेवाले जे ईडी आणि जे ईडी षडयंत्र चालवणेवाले ते बी जे पी सरकार. अरे हे बी जे पी सरकार कोणाचं आहे? तुमच्यासाठी काय केलेलं आहे? तुमच्यासाठी शिक्षण केलेलं आहे, तुमच्या महिलांना सुरक्षित ठेवलेलं आहे, तुम्हाला पाणी सुविधा दिली, विजेचं दिलेलं आहे, मुलांना शिक्षण आरोग्य दिलेलं आहे, काय केलेलं आहे त्यांनी? तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे. तर परत हे बी जे पी सरकार आला तो लोकशाही राहणार नाही. जर लोकशाही टिकवायची असेल तर असा सच्चा इमानदार व्यक्तीच्या लढाई जो उभे राहा आणि या बी जे पीच्या विरोधात, तानेशाही करनेवाल्याच्या विरोधात आज रस्त्यावरची लढाई तुम्ही स्वतः निर्माण करा. ही आम आदमी पार्टीची लढाई नाही आहे, ही जनतेची आहे, हे मी आजच्या याच्यानुसार सांगते. धन्यवाद.
जेव्हापासून अरविंद केजरीवाल आलेला आहे त्यांच्यावरती जोर जबरदस्ती ईडीने नऊ समन्स पाठवलेले आहे.
भारतीय जनता पक्ष आणि ईडीकडे आत्तापर्यंत कुठचेही पुरावे नाही आहेत आणि म्हणून नऊ नोटिसेस पाठवल्या.
कायद्या अंतर्गत त्यांना अटक करता येत नाही, तरी पण यांनी दुसरा कायदा वापरून त्यांना जबरदस्ती अटक करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्या नोटिसांची टॉयलेट पेपर एवढी जागा आहे हे असं आम्ही दाखवलं.
अरविंद केजरीवाल हे फक्त नाव नाही, एक विचारधारा आहे.
परंतु तुम्हाला माहिती आहे की या संदर्भात हायकोर्टाने काल निर्णय दिला, ईडीला सांगितलं की बावीस एप्रिलपर्यंत तुम्ही या संदर्भात प्रतिसाद द्या.
देशामध्ये तुफान उठलेला आहे. काल रात्रीपासून रात्री बारा वाजतापासून मुंबईमध्ये मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आक्रमक आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आज आपण या ठिकाणी ठाण्यामध्ये करतोय.
आणि याच्यानंतर दिल्लीतल्या दोन कोटी लोकांनी निवडून दिलेल्या लोकमान्य मुख्यमंत्री ज्याने दिल्लीमध्ये दिल्लीच्या विकासाचं मॉडेल, ज्याच्यामध्ये सर्वसामान्य शिक्षण दिलं, आरोग्य व्यवस्था दिलं, पाणी दिलं, वीज दिली, अशा मुख्यमंत्र्याला ईडी कुठचाही पुरावा नसताना उचलून जेलमध्ये टाकतं, हे आम्हाला मान्य नाही आहे.
ज्या व्यक्तीने सामान्य जनतेला मोफत वीज दिली, सामान्य जनतेला मोफत शिक्षणाची सुविधा दिली, सामान्य जनतेला आरोग्य दिलं, सामान्य जनतेला मोफत शिक्षण दिलं, अशा व्यक्तीला हे नालायक सरकार अरेस्ट करत आहे. म्हणजे हे विना विनाशकाली विपरीत बुद्धी आपण ज्याला म्हणू शकतो, ही सरकार बीजेपी सरकार करत आहे, ही तानाशाही सरकार करत आहे.
आणि म्हणून अरविंद केजरीवाल ही व्यक्ती नाही आहे, अरविंद केजरीवाल हा विचार आहे.
मला वाटतं माझी जनतेला विनंती आहे, या तानाशाही सरकारला लात मारून या संपूर्ण यांना काढायचं आहे आणि अरविंद केजरीवाल यांना मोकळं करून या राज्याचा या प्रधानमंत्री करण्यासाठी पाऊल लोकांना पुढे घ्यायचं.
हा विचार देशातल्या जर सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचलेला आहे. कारण हा विचार घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे, ज्या संविधानातलं कलम एकविसावं काय म्हणतं की या देशातल्या जग प्रत्येक नागरिकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. हा सन्मानाने जगण्याचा अधिकार मुख्यमंत्री के अरविंद केजरीवाल देत आहेत आणि म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींना गेल्या दहा वर्षांमध्ये सांगण्यासारखं काही नाही आहे. आपल्याला सांगितलं गुजरात मॉडेल, गुजरातच्या विकासाचं मॉडेल, प्रत्यक्षात हे विकासाचं मॉडेल काहीच नाही आहे. गुजरातमध्ये शाळांमध्ये डुकरं आणि कुत्रं आहेत. एका शाळेवरती पंचवीस पंचवीस शाळांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. गुजरातमधले ब्रिज कसे पडतायत हे आपण बघतोय. गुजरातमधल्या सर कंत्राटी शिक्षकांची भरती कंत्राटी पद्धतीने केलेली आहे. त्यामुळे दहा वर्षातला मोदींचा कार्यकाल आणि अरविंद केजरीवाल यांचा दिल्लीच्या मॉडेलच्या माध्यमातला कार्यकाल, जी सकारात्मक राजनीती आहे त्याला उत्तर देण्यासारखं काही नाही. आणि म्हणून चार दिवसापूर्वी निवडणूक जाहीर झालेली आहे. अरविंद केजरीवाल यांनी जर देशभर सभा घ्यायला सुरुवात केली तर पंतप्रधान नरेंद्र मोदींना त्यांचा प्रतिवाद करण्यासाठी काहीच नाही आहे. काय सांगणार मोदी? आमचा मणिपूर जळतंय, आमच्या आया बहिणींवरती रेप होत आहेत, पंतप्रधान अजूनसुद्धा गेलेले नाही आहेत मणिपूरमध्ये. आज शेतकरी आंदोलन करतायत, शेतकऱ्यांवरती बंदुकीच्या रबरी बंदुकीच्या गोळ्या घालता तुम्ही, शेतकऱ्यांच्या पायामध्ये खिळे ठोकले पाहिजेत अशा तुम्ही रस्ता तुम्ही बंद करता आणि त्याच्यामध्ये एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलेलं की दोन हजार चौदा साली सत्तेत आल्यावर दोन कोटी रोजगार निर्माण करणार, आज दहा वर्षामध्ये वीस कोटी रोजगार निर्माण व्हायला पाहिजे. याचं उत्तर नरेंद्र मोदींकडे नाही आहे. आज जनतेमध्ये कुठच्या तोंडाने जाणार आणि सांगणार की मी गेल्या दहा वर्षामध्ये वीस कोटी नोकऱ्या केल्या, परंतु ज्या नोकऱ्या होत्या त्या नोकऱ्यासुद्धा गेलेल्या आहेत. आज सर्वसामान्य माणसांमध्ये मोदी सरकारच्या विरोधात प्रचंड रो रोष आहे आणि ह्या असंतोषाचे जनक म्हणून अरविंद केजरीवाल जर प्रचाराला लागले तर पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ होईल. आणि म्हणून मनोरुग्ण असणारे आपल्या देशाचे पंतप्रधान, शेख चिल्ली आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी काल हुकुमशाह हिटलर सारख्या पद्धतीने अरविंद केजरीवाल यांना अटक केलेली आहे. आम्ही सर्वजण अरविंदजींच्या विचारावर काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्हाला वाटतं की या देशातल्या प्रत्येक लेकराला मोफत चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे, या देशातल्या प्रत्येक नागरिकाला मोफत आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे. कोविडमध्ये आपण बघितलं चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये खर्च करावा लागला, आपली माणसं मेली हो. कोविडचं व्यवस्थापन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कशा पद्धतीने केलं? आपल्याला माहिती आहे की आपल्याला जे वॅक्सिन पाहिजे होतं आपल्या लेकरांना वॅक्सिन न देता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वॅक्सिन परदेशात पाठवलं. म्हणजे आपली जनता मरू देत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड. मला सांगा, देणगी द्या, देणगी द्या आणि भ्रष्टाचार करायला मोकळे व्हा. गा गाईचं मटण विकणाऱ्या कंपनीने सुद्धा भारतीय जनता पक्षाला इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून देणग्या दिलेल्या आहेत. म्हणजे एका ठिकाणी सांगायचं गोमाता बचाव, दुसऱ्या बाजूला कसायांकडनं पैसे घेतलेले आहेत यांनी. हे कसं काय मान्य होईल आपल्याला? त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाची उलटी गिनती सुरू झालेली आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू हादरलेली आहे पूर्णपणे. तर पराभव स्पष्ट झा दिसल्यानंतर जेव्हा जेव्हा हुकुमशाह, आपण जर जगाचा इतिहास बघितला असेल तर हुकुमशाह जेव्हा घाबरतो, त्याला पराभव दिसतो, त्यावेळेस तो अशी हिंसक कृती करतो आणि या हिंसक कृतीच्या माध्यमातून मोदींनी हे केलेलं आहे. आम्ही आज देशभरात सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयावरती, जिल्हाधिकाऱ्यांच्या कचेऱ्यावरती, शहरा शहरांमध्ये सर्व इंडिया आघाडीचे घटक, सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन आम्ही ह्या घटनेचा निषेध करतो आहे आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालेल. जनता दोन हजार चोवीसच्या लोकसभे निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींना पदच्युत पदच्युत केल्याशिवाय राहणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन आमचं देशभर चालू राहील.